आज आपण अगदी गोल गरगरीत दाणेदार टाळ्याला न चिकटणारे न रेलणारे बेसनाचे लाडू कसे तयार करायचे ते बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपले लाडू अगदी सुंदर झालेले आहेत, रंग सुरेख आलेला आहे आणि अगदी छान दाणेदार असे लाडू बनवून इथे तयार झालेले आहेत. नमस्कार मंडळी, मी सपना आणि सपनाच किचनमध्ये आज आपण दिवाळी स्पेशल बेसनाचे लाडू कसे तयार करायचे ते बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी अर्धा किलोचं अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगितलेलं आहे, जेणेकरून आपले लाडू अजिबात बिघडणार नाहीत, कारण त्यासाठीच्या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. कपने म्हणाल तर 4 कप बेसन आहे. आता इथे मी डाळ दळून आणली आहे. तर डाळ बघा अशा प्रकारे थोडीशी आपल्याला जाडसर अशी दळून आणायची आहे. तर असं जर बेसन वापरलं ना तर आपले लाडू छान रवाळ आणि दाणेदार तयार होतात. त्यामुळे आपल्याला थोडंसं जाडसर असंच हे दळून आणायचं आहे. आता त्यासाठी मी इथे 350 ग्रॅम साखर घेतलेली आहे. कपने म्हणाल तर साधारण 2.5 कप साखर आहे. साखर देखील मी मिक्सरलाच दळून बारीक केली आणि व्यवस्थित चाळणीने ती चाळून घेतली. आता आपल्याला तूप लागेल 150 ते 200 ग्रॅम, पण मी इथे 150 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. अगदीच गरज लागली तर थोडंसं तूप आपण वरती घालणार आहोत आणि एक 2 ते 3 चमचे आपल्याला दूध लागेल. आता पुढची प्रोसेस बघूया. तर एक मोठी आणि जाड बुडाची कढई मी गरम करायला ठेवली. त्यामध्ये बेसन घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती एक 10 ते 12 मिनिट हे बेसन आपल्याला तूप न घालता कोरडंच भाजून घ्यायचं आहे. आता असं का करायचं, तर जेव्हा आपण तूप घालतो ना त्यावेळेस त्यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि बेसन आपलं व्यवस्थित हलवता येत नाही आणि ते एकसारखं सगळ्या बाजूने भाजलं जात नाही. त्यामुळे आधी आपण एक 10-12 मिनिट हे असंच कोरडंच भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर साधारण बघा एक 10 मिनिट हे बेसन मी भाजून घेतलं, हलकासा रंग त्याचा बदललेला आहे. आता यामध्ये एक 2 चमचे तूप घालायचे आणि पुन्हा हे बेसन आपल्याला भाजत राहायचे. आता हे किती वेळ भाजायचं, तर याचा छान गुलाबी रंग येईपर्यंत हे बेसन भाजायचे. जेव्हा बेसन भाजून होतं त्यावेळेस त्याचा घरभर सुगंध दरवळतो, तेव्हा समजायचं की आपलं बेसन छान भाजून झालेलं आहे आणि रंगही सुरेख येतो. एक 5 मिनिट पुन्हा भाजून घेतलं, पुन्हा यामध्ये मी 2 चमचे तूप घातलं आणि पुन्हा याला आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. तर बघा गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही आहे, अगदी लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे बेसन आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे.
आणि बेसन भाजत भाजत अशा प्रकारे त्यामधल्या गुठळ्या आपल्याला मोडत राहायच्या आहेत, म्हणजे एकसारखं बेसन आपलं भाजलं जातं. पुन्हा एक 5 मिनिटांनी यामध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहोत आणि पुन्हा याला असंच मंद आचेवरती छान असं भाजून घेणार आहोत. आता हे बेसन भाजायला आपल्याला किती वेळ लागणार आहे हे मी शेवटी सांगणारच आहे. तर बघा, पुन्हा एक 5 मिनिट भाजल्यानंतर मी उरलेलं सगळं तूप यामध्ये घालून घेतलं आणि आता आपल्याला हे कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. आता साधारण इथे बघा मी 150 ग्रॅम तूप यामध्ये घातलेलं आहे. अगदीच शेवटी गरज लागली तर एखादा चमचा आपण तूप घालणार आहोत. जसं जसं आपण हे बेसन भाजत जाईल ना तसं तसं त्यातलं तूप रिलीज व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता इथे आपलं बेसन थोडंसं ओलसर झालेलं आहे, म्हणजेच काय तर तूप यातलं वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. आता अगदी हे पिठल्यासारखं पातळ व्हायला पाहिजे असं काहीच नाही आहे. अशा पद्धतीने जर तुमचं तूप इथे दिसू लागलं तरी देखील चालेल, वरून तूप घालायची अजिबात गरज नाही आहे. फक्त काय तर एखाद्या वेळेस जुनी डाळ असेल तर जास्त तूप लागू शकतं, पण तशी काहीच गरज नाही आहे. अर्धा किलोसाठी साधारण 150 ते जास्तीत जास्त 160 ग्रॅम तूप आपण इथे वापरायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता बेसन आपलं मस्त तांबूस रंगावरती भाजून झालेलं आहे, घरभर याचा सुगंध पसरलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं तर यामध्ये 2 चमचे दूध घालायचे आणि फटाफट याला हलवून घ्यायचे. असं केल्यावर काय होतं की आपलं बेसन छान हलकं तयार होतं, मस्त जाळीदार तयार होतं आणि लाडू आपले अगदी छान रवाळ असे तयार होतात. तर पटापट याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि लगेच हे आपल्याला ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं वाटेल की दूध घातल्यामुळे लाडू खराब तर नाही ना होणार, तर अजिबात नाही. दूध घातलं की ते पटकन ते आटून जातं, त्याची वाफ तयार होते आणि बेसन आपलं छान कोरडं असं तयार होतं. तर एका परातीमध्ये हे बेसन मी काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे थंड होईपर्यंत हे बेसन आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर साधारण बघा एक अर्धा तास हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि इथे बघा अर्ध्या तासानंतर बेसन आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, गरम मिश्रणामध्ये अजिबात आपल्याला साखर घालायची नाही आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच साखर आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर अर्धी साखर मी यामध्ये घालून घेतली. आता आधी ही आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर उरलेली साखर आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हातानेच व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे आणि ही पिठी साखर या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा एवढं बेसन भाजण्यासाठी मला साधारण एक 30 ते 35 मिनिटे लागली मंद आचेवरती. तर बघा मी व्यवस्थित त्यातल्या गुठळ्या मोडून घेतल्या, उरलेली सगळी साखर मी यामध्ये घातली, ती देखील या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
फक्त इथे ना अजिबात गुठळ्या राहता कामा नयेत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे अशा पद्धतीने दोन्ही हातांच्या मध्ये रफ करून यामधल्या सगळ्या बारीक सारीक गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. तर आता आपलं हे पीठ इथे लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघू शकता अगदी छान असं पीठ इथे तयार झालेलं आहे. मी इथे काही पिस्त्याचे काप घेतलेले आहेत गार्निशिंगसाठी. तर आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. तर बघा, लाडू एकसारखे येण्यासाठी मुठीत मावेल एवढं पीठ घ्यायचं आहे आणि ते छान असं आपल्याला त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे लाडू वळायचे आहेत आणि वरून आपण याला पिस्त्याचे काप किंवा तुम्ही काजू, बदाम किंवा मनुके काहीही यामध्ये तुम्ही टाकू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पावडर घातली तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे इथे अगदी सुरेख असा लाडू बनून तयार झालेला आहे. अगदी रंग सुरेख आलेला आहे, मस्त गोल गरगरीत लाडू इथे आपला तयार झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने उरलेले सगळे लाडू आपण बनवून घेणार आहोत. तर आता काही टिप्स सांगते. तर पहिलं म्हणजे काय, तर आपल्याला बेसन जाडसर असं दळून आणायचं आहे. दुसरं म्हणजे भाजायला घेताना ते आपल्याला जाड बुडाच्या कढईमध्ये भाजायचं आहे मंद आचेवरती. आधी आपल्याला 10 ते 12 मिनिट ते बेसन कोरडंच भाजून घ्यायचं आहे आणि अगदी 5-5 मिनिटाच्या अंतरावर थोडं थोडं तूप घालून सतत हलवत मध्यम आचेवरती सगळं बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजायला साधारण 30 ते 35 मिनिटे लागतात आणि त्याला सुरेख रंग आला की मग गॅसची फ्लेम बंद करून ते मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तेवढ्या बारीक सारीक गोष्टी आपण जर लक्षात ठेवल्या तर आपले लाडू अगदी मस्त सुरेख रवाळ असे तयार होतात. तर बघू शकता इथे आपले लाडू वळून तयार झालेले आहेत. तर एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 25 ते 30 लाडू बनून तयार होतात. तर इथे बघा, लाडू आपले अगदी मस्त झालेले आहेत, रंगही अगदी सुरेख आलेला आहे. मी तुम्हाला एक लाडू यातला तोडून दाखवते. तर हे बघा, अगदी खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे लाडू इथे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच प्रमाणबद्ध सुटसुटीत रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.